आमच्या असंख्य ग्राहकांना गुढीपाडवा व पवित्र रमजान ईद सणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुपर बाजार जत. घरातील सर्व किराणासह साहित्य एकाच छताखाली माफक दरात मिळण्याचे एकमेव विश्वसनीय ठिकाण सुपर बाजार, विजापूर रोड, गणपती मंदिर शेजारी, जत. पाडवा व रमजान ईद सणाच्या खरेदीसाठी ग्राहकांची पसंती. मतदानासाठी 7 मे रोजी कामगार, अधिकारी, कर्मचाऱ्यांना भरपगारी सुट्टी. भारत निवडणूक आयोगाने 16 मार्च 2024 रोजीच्या प्रसिद्धीपत्रकान्वये लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024चा कार्यक्रम जाहीर केला आहे. या निवडणुकीचे मतदान सांगली जिल्ह्याकरिता दिनांक 7 मे रोजी होणार आहे. लोकप्रतिनिधित्व कायदा 1951 मधील कलम 135 नुसार मतदानाच्या दिवशी सर्वसाधारणपणे मतदारांना त्यांच्या मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी भरपगारी सुट्टी देण्यात येते किंवा काही ठिकाणी कामाच्या तासात योग्य ती सवलत देण्यात येते. मतदारांना त्यांच्या मतदानाचा हक्क योग्य रीतीने बजावता यावा यासाठी उद्योग, ऊर्जा व कामगार विभागाच्या दिनांक 22 मार्च 2024 रोजीच्या शासन परिपत्रकान्वये निवडणूक होणाऱ्या मतदान क्षेत्रात मतदार असलेले कामगार, अधिकारी, कर्मचारी यांना मग ते कामानिमित्त निवडणूक होणाऱ्या क्षेत्राबाहेर कार्यरत असले तरीही त्यांना निवडणुकीच्या दिवशी मतदानाचा हक्क बजावण्यासाठी भरपगारी सुट्टी देण्यात यावी असे आदेश दिले आहेत. उद्योग विभागांतर्गत येणाऱ्या सर्व महामंडळे, उद्योग समूह, कंपन्या व संस्थांमध्ये औद्योगिक उपक्रम इत्यादींच्या आस्थापनांनी वरील सूचनांचे योग्य ते अनुपालन होईल याची काटेकोरपणे खबरदारी घ्यावी. मतदारांकडून मतदानाकरिता योग्य ती सुट्टी अथवा सवलत प्राप्त न झाल्याने मतदान करता येणे शक्य न झाल्याबाबत तक्रार असल्यास त्यांच्याविरुद्ध योग्य कारवाई करण्यात येईल असे शासन परिपत्रकात नमूद केले आहे. अशी माहिती STN मराठीचे जत तालुका प्रतिनिधी अतुल कुलकर्णी यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.